महाराष्ट्राच्या इतिहासातली ही सर्वात स्वच्छ निवडणूक आहे असं जाहीर करायला हरकत नाहीये, कारण एका पाठोपाठ एक सगळ्या नेत्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगांची तपासणी करून निवडणूक आयोगानं आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य पार पडलेलं आहे. आज तर चक्क इतिहास घडला. देशाचे गृहमंत्री amit shah यांच्या हेलिकॉप्टरची सुद्धा तपासणी निवडणूक आयोगानं केलेली आहे. आणि गंमत बघा की गृहमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली याची बातमी सुद्धा स्वतः amit shah यांनीच ट्विटवरून सगळ्या जनतेला दिलेली आहे की माझी पण बॅग चेक झालेली आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं आता बहुधा बॅगा चेक करणं हेच आपलं निवडणुकीतलं एकमेव काम ठेवलेलं आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डची चौकशी करणं, सगळ्या पक्षांसाठी लेवल प्लेइंग फील्ड आहे की नाही याच्यावरती नियंत्रण ठेवणं आणि प्रचारामध्ये जी भाषा आहे बटेंगे तो कटेंगे, सोबतच जी धार्मिक विद्वेषाची भाषा होतीये त्याच्याकडं पूर्णपणे कानाडोळा करून निवडणूक आयोग फक्त या एका कामामध्ये व्यस्त आहे. उद्धव ठाकरेंची पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये बॅगेची तपासणी झालेली होती आणि तिथून हा सिलसिला सुरू झाला होता. आज amit शहांची बॅग सुद्धा तपासली गेलेली आहे. काय म्हटलंय amit शहांनी त्याच्याबद्दल ट्विटरवरती ते असं म्हणतायत की आज महाराष्ट्र की hingoli विधानसभा में चुनाव प्रचार के दौरान चुनाव आयोग के अधिकारियों के द्वारा मेरे helicopter की जांच की गई. भाजपा निष्पक्ष चुनाव और स्वस्थ चुनाव प्रणाली में विश्वास रखती है और माननीय चुनाव आयोग द्वारा बनाए गए सभी नियमों का पालन करती है. एक स्वस्थ चुनाव प्रणाली में हम सभी को अपना योगदान देना चाहिए और भारत को विश्व का सबसे मजबूत लोकतंत्र बनाए रखने में अपने कर्तव्यों का पालन करना चाहिए. आता या व्हिडिओमध्ये amit shah दिसत नाहीयेत, त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी होते, तिथं अधिकारी दिसत आहेत. पण गेल्या 2 दिवसामध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंचं helicopter check झालं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये तर एक लाटच आलेली होती, एका पाठोपाठ एक. म्हणजे अजित पवार त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली, तिथं त्यांच्या बॅगेमध्ये चकली ठेवलेली होती. मग ते सांगतायत अधिकाऱ्याला की खा बाबा खा, चकली पण खा, ह्याच्यात काय आहे का बघ वगैरे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हेलिकॉप्टरची सुद्धा तपासणी झाली, त्याच्यानंतर गडकरींच्या हेलिकॉप्टरची झाली, आठवलेंच्या हेलिकॉप्टरची झाली आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीत तर सलग 3 दिवस हेलिकॉप्टरची ही तपासणी चालू असल्याचं आपण बघितलं. आता हा प्रकार नेमका काय आहे? नेत्यांच्या म्हणजे निवडणुकीमध्ये जर काही काळ्या पैशाचा व्यवहार होत असेल तर तो फक्त नेत्यांच्या हेलिकॉप्टरमधून आणि त्या बॅगांमधून होतो का?
मुळामध्ये ठाकरेंच्या बाबतीत ही जी तपासणी झाली त्याच्या पाठीमागं काही वेगवेगळी कारणं असू शकतात. एकतर जे इतरांच्यावरती खोक्याचे आरोप करतायत त्यांच्या बाबतीत काही सापडतंय का हे पहिल्यांदा बघायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे नावाचा जो ब्रँड आहे तो कमजोर करण्यासाठी जितक्या पद्धतीनं त्यांची हॅरेसमेंट करता येईल ती करण्यासाठीचा हा एक प्रयत्न होता. आणि साहजिक आहे की उद्धव ठाकरेंची तपासणी झाल्यानंतर पुन्हा इतरांची पण तपासणी होते आहे हे सांगून एक प्रकारे हे सगळं वातावरण किती निष्पक्ष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. पण मुळामध्ये आजच काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी एका गंभीर मुद्द्याबद्दल निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. म्हणजे किती छुप्या पद्धतीनं जाहिराती केल्या जात आहेत, ज्या आपल्या टीव्हीवरच्या सिरियल्स आहेत त्याच्यामध्ये छुप्या पद्धतीनं महायुतीचे फलक असलेले बोर्ड दाखवले जात आहेत. म्हणजे एखाद्या रोडवरचा सीन सिरियलमध्ये जो इन्सर्ट होतो त्याच्यामध्ये बरोबर ते महायुतीचं पोस्टर प्रेक्षकांना दिसेल अशा पद्धतीनं लावलं जात आहे. काही म्हणजे त्या जाहिरातीची जबाबदारी नेमकी कोणाची आणि ह्या ज्या छुप्या ॲड्स आहेत त्या कशासाठी नेमक्या घेतल्या जात आहेत हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरीकडं या निवडणुकीमधली भाषा ज्या पद्धतीनं घसरलेली आहे, बटेंगे तो कटेंगे सारखे नारे, वोट जिहाद सारखा नारा, एका समाजाच्या विरोधात थेटपणे अशा पद्धतीने विधानं होत आहेत, पण निवडणूक आयोगाचं त्याच्याकडं अजिबात लक्ष नाहीये. खरं तर काल परवाच सुप्रीम कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिला आहे. बुलडोझर पॉलिटिक्स जे आहे ते पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. पण ज्या बुलडोझर पॉलिटिक्सची सुरुवात योगी आदित्यनाथ यांनी केलेली होती, दुर्दैवानं त्यांचंच बटेंगे तो कटेंगे हे वाक्य महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये गाजतंय. पंतप्रधानांच्या सगळ्या स्टेचरला शोभणार नाहीये म्हणून ते आता बदलून एक है तो सेफ हे असं केलं गेलंय. पण या सगळ्या विधानांच्याकडं निवडणूक आयोगाचं मात्र दुर्लक्ष आहे. आज तर कर्जत जामखेडमधला एक व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलाय आणि त्याच्यामध्ये सुद्धा दिसतंय की काय पद्धतीची भाषा वापरली गेलेली आहे. या व्हिडिओमध्ये इतकी लाजीरवाणी भाषा आहे की त्याचा ऑडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला म्हणजे ऐकवासाच वाटत नाहीये. इतक्या घाण लेवलला हे सगळं पॉलिटिक्स पोहोचलेलं आहे. पण बघा म्हणजे की या सगळ्या गोष्टींच्याकडं निवडणूक आयोगाचं कुठलंही लक्ष नाहीये. केवळ बॅगा चेक करून आपलं काम झालं आणि जणू ही सगळी निवडणूक जी आहे ती आता स्वच्छ आहे. आपल्याकडं या 5 वर्षांच्या टर्ममध्ये इतक्या वाईट लेवलला राजकारण पोहोचलेलं होतं. 50 खोके एकदम ओके सारखी भाषा जी आहे ती म्हणजे राजकारणामध्ये अशी आपल्याला ऐकायला मिळाली. आणि आता निवडणूक आयोगाचं काम चाललेलं आहे फक्त बॅगा तपासणं. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून खरं तर प्रत्येक पक्षाला कुठून निधी येतोय, तो नियमानं आहे का, कोणाचे लागेबांधे कसे आहेत, नियमांचं पालन होतंय की नाही, हे निवडणूक आयोगाचं काम आहे. पण ते न करता आणि लेवल प्लेईंग फील्ड सगळ्यांना न ठेवता, म्हणजे आजसुद्धा राहुल गांधींच्या हेलिकॉप्टरला झारखंडमध्ये रोखण्यात आलं कारण पंतप्रधानांचा दौरा सुरू होता. त्यामुळं केवळ पंतप्रधानांसाठी इतरांचे दौरे कॅन्सल होत आहेत, सभा रद्द होत आहेत. आज काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी त्याच्याबद्दल अधिकृत तक्रार निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. सचिन सावंतांनी महाराष्ट्रातल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली आहे की सिरियलच्या माध्यमातून या छुप्या जाहिराती जात आहेत. प्रक्षोभक भाषणाबद्दल रोहित पवार पण ट्विट करतायत. त्यांचं ट्विट आहे की शिक्षक नावाला कलंक असलेले तीन गणंग, शिक्षक हे पिढी घडवत असतात, पण यातले तीन कथित प्राध्यापक आणि एक नेता यांची ही सुसंस्कृत भाषा बघा. या ठगांची भाषा ऐकून यांच्या घरच्या आई बहिणींनाही लाज वाटेल. मी जे म्हणतो यांना कर्जत जामखेडमध्ये गुंडाराज आणायचं आहे त्याचा हा ट्रेलर आहे, पण मला विश्वास आहे यांचा पिक्चर कर्जत जामखेडची स्वाभिमानी जनता फ्लॉप केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये बॅगा चेक करून जणू काही आपलं कर्तव्य संपलं. म्हणजे विचार करा की TN Seshan यांचं नाव आजही घेतलं जातं, निवडणूक आयुक्त होते देशाचे, आणि त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या होत्या त्याच्यामध्ये सर्व पक्षांसाठी समान नियम, लेवल प्लेईंग फील्ड, प्रचारावरती आचारसंहितेचं अंमलबजावणी करण्याचं बंधन, या गोष्टींमुळे ते लक्षात राहिलेले होते. इथं मात्र बॅगा चेकिंगचा एक मोठा दिखावा सुरू झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपले राजकारणी जणू सगळे क्लीन आहेत किंवा त्या चेकिंगमधनंच ही निवडणूक कशी स्वच्छ आहे हे भासवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळं या एवढ्या मोठ्या नाटकाबद्दल आता काय बोलावं, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स, सूचना कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.